लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आप्पासाहेब नाईक दादा पैसाफंड बँकेची दोन हजार चोवीस पंचवीसची सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. हुपरी येथील आप्पासाहेब नाईक दादा पैसाफंड शेतकरी सहकारी बँक यांची अमृतमहोत्सवी निमित्त शहात्तरावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पाडत अहवाल सालात रुपये चार पॉईंट एक्क्याऐंशी लाख इतक्या रकमेची ढोबळ नफा सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा एक कोटी बेचाळीस हजार झाला, असे कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितले. यावेळी बँकेच्या दहा शाखांच्या माध्यमातून एकशे त्रेपन्न कोटी सत्याहत्तर लाख ठेवी असून एकशे चार कोटी इतके कर्ज वाटप झाले आहेत. एकूण गुंतवणूक अठ्ठ्याहत्तर कोटी व बँकेचा व्यवसाय नऊशे त्र्याहत्तर कोटी व खेळते भांडवल एकशे अठ्ठ्याण्णव कोटी इतकी आहे. बँकेचा net N P A zero टक्के असून सी डी रेशो पासष्ट पॉईंट चोवीस टक्के असून थकबाकी एक पॉईंट सतरा टक्के आहे. बँकेने ऑडिटमध्ये अ वर्ग प्राप्त केला असून सर्व शाखा संगणकीकृत करून ग्राहक यांची सुविधा करण्यात बँक यशस्वी झाली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांना एक ते दोन पॉईंट साठ टक्के सवलत दिली असून सर्वांना कर्जफेड करण्यासाठी प्रेरणा मिळत असते, असे बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी सांगितले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लाप्पाण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, अरुण कांबळे, धनाजीराव भोसले, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, बाळासाहेब गाट, घनश्याम माळी, संतोष पाटील, अमर गायकवाड, संचालिका सौ मैथिली पाटील आदी उपस्थित होते. तसेच बँकेचे मॅनेजर बी जी येळवडे यांनी नोटीस वाचन केले. असिस्टंट मॅनेजर श्री गजानन माळी यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग व ताळेबंद अंदाजपत्रक वाचन केले. कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर श्री शिरीष आवटे यांनी शासकीय लेखापरीक्षण अहवालाचे वाचन केले. जनसंपर्क अधिकारी श्री शिवाजी पाटील यांनी विषय पत्रिकेवरील उर्वरित विषयांचे वाचन व सूत्रसंचालन केले. आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक व कल्लाप्पाण्णा गाट यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.